नमस्कार. मीरा सुधाकर रावांना म्हणत असते, बाबा तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी आकाश पाताळ एक करेन पण मी यांना जेलमधून सोडवून आणेन. तेव्हा निरूपा मोठ्याने बोलते, काय आहे ना ये पनवती, त्या पनवतीला राहू दे जेलमध्ये, कशाला उगाच आणतेस आमच्या डोक्याशी ताप करायला. तसंही त्याचा आणि आमचा संबंध काहीच नाही, तो जेवढा जेलमध्ये राहील ना तेवढंच आमच्यासाठी महत्त्वाचं आहे. हे ऐकून मीरा बोलते, आई आहात का कोण आहात तेच मला कळत नाही. मान्य आहे तुमच्या मुलाच्या हातून लहानपणी चूक झाली असेल, पण आई म्हणून तुमच्या मनाला पाझर फुटतच नाही. खरं सांगायचं तर मीच यांना प्रत्येक वेळेला सांगत असते, जाऊ देत, त्या तुमच्या आई आहेत, त्यांच्या तोंडाला लागू नका, त्या काही बोलल्या तरी चालतील, पण नाही, तुमच्यासारख्या आईला तर सुनावलंच पाहिजे. खरं तर मीच आता त्यांना सांगेन, काही झालं तरीसुद्धा मी मी तुम्हाला कधीच त्यांच्या जवळ येऊ देणार नाही, हा शब्द आहे माझा. तुम्हाला एक ना एक दिवस लवकरात लवकर सगळं काही समजेलच, पण त्यावेळेला तुम्हाला लाज वाटेल, लाज. पण तरीसुद्धा तुम्हाला कितीही अपमानित व्हायला लाग झालं ना तरीसुद्धा मी तुम्हाला त्यांच्याजवळ येऊच देणार नाही. बघाच तुम्ही तुमची अवस्था काय करते ते. तेव्हा मात्र सुधाकरराव निरूपाला म्हणतात, निरूपा अगं असं का वागतेस तू, का असा त्रास देतेस? निरूपा प्लीज तू असा विचार करू नकोस ना. तेव्हा लगेच निरूपा बोलते, तुम्ही गप्प बसा, तुम्हाला मुळात या गोष्टीमध्ये बोलायची गरजच नाही, तुम्ही जे काही बोलताय ना ते चुकीचं बोलताय आणि खरं सांगायचं तर मला तुमची ही गोष्ट कळतच नाही.
तेव्हा
लगेच मीरा बोलते, जाऊ देत बाबा, मी येते, मला या बाईशी वाद घालण्यात काडी मात्रही इंटरेस्ट नाही, कारण या बाईला कधीच दुसऱ्याचं दुःखच कळू शकत नाही, ही बाई कधीच दुसऱ्याला समजून घेऊ शकत नाही. मला तर कळतच नाही की या बाईशी कसं वागावं ते, खरं सांगायचं तर समजतच नाही. तेवढ्यात मात्र सुधाकरराव बोलतात, जाऊ देत ना, सोड विषय, तू निघ. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की मीरा विक्रांतच्या घरी आलेली असते. त्यावेळेला रिया मीराला बोलते, खरं सांगू का मीरा वहिनी, आता खूप झालं, खूप काही सहन केलं पण नाही, आता खरंच पुरे. त्यावेळेला लगेच विक्रांत बोलतो, तू तुझी इथे यायची हिंमतच कशी झाली, आताच्या आता माझ्या घरातून बाहेर पड. त्यावेळेला मीरा बोलते, मी काही तुमच्या इथे राहायला आले नाही किंवा मला तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. खरं सांगायचं तर मला आता एकच गोष्ट कळून चुकले, ती म्हणजे लवकरात लवकर विक्रांत ढवळीकरला चांगलाच धडा शिकवायचा. तेव्हा विक्रांत बोलतो, तुझं तोंड आधी आरशात बघ, तू मला धडा शिकवणार, तू तुझी लायकी तरी आहे का मला धडा शिकवण्याची?
त्यावेळेला लगेच मीरा बोलते, माझी लायकी काय आहे आणि काय नाही हे तुला मी आत्ताच दाखवेन. रिया मला माफ कर, तुझ्या वडिलांशी मला चुकीचं वागावं लागतंय, पण तुझेच वडील त्यांचा मान स्वतःचा राखत नाहीयेत. खरं सांगायचं तर रिया मला खरंच माफ कर, मला असं वागायचं नव्हतं, पण काय करणार, शेवटी मी माझ्या नवऱ्याचाच विचार करणार. रिया, माझ्या नवऱ्याला या सर्व गोष्टींमध्ये ज्या कुणी अडकवलंय त्या लोकांना मी सोडणार नाही म्हणजे नाही. तेव्हा रिया बोलते, मीरा तुला माझी माफी मागायची गरज नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, तसं नाही ग रिया, तुझ्या वडिलांशी मी चुकीचं वागणार, तू तर मला स्वतः मदत करतेस आणि मी मात्र. तेव्हा लगेच रिया बोलते, अगं कोण वडील हे, अगं माझ्या डॅडला तर माझी काळजीच नाही. आपल्या मुलीचं ज्या मुलावरती प्रेम आहे त्या मुलाला खरोखर त्यांनी एकदा तरी विचारायचं होतं, त्याच्याशी नीट बोलायचं होतं, पण नाही, त्यांनी तर मुद्दामून त्याला मारलं. खरं सांगायचं तर माझ्यापासून तोडण्याचा प्रयत्न केला, त्या माणसाला तर मी सोडणारच नाही. आणि खरं सांगायचं तर मीरा, माझ्यामुळे खरं तर तुम्हाला त्रास होतोय आणि मी मीरा काही झालं तरीसुद्धा या गोष्टीसाठी माझ्या डॅडला मी कधीच माफ करणार नाही. तेव्हा मीरा बोलते, रिया चल मग आपण तुझ्या डॅडला त्याची लायकी दाखवूया. तेव्हा रिया आणि मीरा मिळून विक्रांतची कॉलर पकडतात आणि विक्रांतला फरफटत फरफट स्टेशनमध्ये घेऊन येतात.
पोलीस
त्यावेळेला मात्र विक्रांत खूपच चिडलेला असतो. तो मोठ्याने ओरडतो, रिया तू काय करतेस कळतंय तुला? रिया खरं तर तुझ्या वागण्याचा काडी मात्रही अर्थच कळत नाही. त्यावेळेला रिया बोलते, गप्प बस डॅड, खरं तर मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. खरं तर तू असं का वागतोस तेच मला कळत नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेव, काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच रिया मोठ्याने बोलते, नको करूस माफ. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, रिया अगं बाप आहे मी तुझा, स्वतःच्या बापाशी असं वागताना तुला काहीच कसं वाटत नाही? खरं तर तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही आहे. तेव्हा लगेच रिया बोलते, मला सुद्धा नव्हती डॅड तुझ्याकडून एवढी अपेक्षा. तू ज्या पद्धतीने खोटं वागतेस ना ती पद्धतच खोटी आहे. खरं सांगायचं तर मला काही गोष्टी कळतच नाही. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब मोठ्याने बोलतात, हे सर्व काय चालू आहे? त्यावेळेला मीरा बोलते, तुम्हाला तर आश्चर्याचा धक्काच बसला असेल, पण कितीही काही झालं तरीसुद्धा तुम्हाला मला धडा शिकवायचाच आहे. इन्स्पेक्टर साहेब तुम्ही सुद्धा या सर्व प्रकरणामध्ये सामील होतात.
मला चांगलंच कळालंय. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा इन्स्पेक्टर साहेब, कितीही काही झालं तरीसुद्धा तुम्हीसुद्धा या सगळ्या प्रकरणात सामील होतात, मला चांगलंच माहिती आहे. आता काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला सुद्धा सोडणार नाही. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब बोलतात, एक मिनिट, तुम्ही एका इन्स्पेक्टरला धमकी देताय, कळतंय का तुम्हाला? त्यावेळेला लगेच मीरा बोलते, हो कळतंय ना मला, पण तोच इन्स्पेक्टर जर का प्रामाणिक राहून आपलं काम करत राहिला तर त्याला धमकी द्यायची गरज नाही. पण काही काही लोकं असतात ना, पैसे घेऊन आयती कामं करायची गोष्ट करतात, ती त्या लोकांना तर धडा शिकवावाच लागणार. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब बोलतात, तू जरा अतिच बोलतेस, जेलमध्ये टाकू शकतो मी तुला. त्यावेळेला रिया बोलते, एक मिनिट, असं करून तर बघा, डायरेक्ट मी काय करते ना ते तुम्ही बघालच. त्यावेळेला मात्र विक्रांत बोलतो, अगं रिया काय झालंय तुला? रिया असं का वागतेस तू? प्लीज बाळा समजून घे, असं नको वागूस. त्यावेळेला लगेच रिया मोठ्याने बोलते, मला आता काहीही वागायचं नाही आणि खरं सांगायचं तर डॅड मला तुला शिक्षा करायची आहे. काही झालं तरीसुद्धा मी तुला जोपर्यंत शिक्षा करत नाही ना तोपर्यंत मी शांत बसणार नाही म्हणजे नाही, आणि तोपर्यंत मला शांत बसायचं सुद्धा नाही. तेव्हा मात्र रिया खूपच घा चिडलेली असते. त्यावेळेला विक्रांत स्वतःशीच म्हणतो, आज स्वतःच्याच मुलीमुळे जेल जेलमध्ये जावं लागतंय. खरं तर माझी मुलगी असून सुद्धा माझा विचारच करत नाहीये आणि मला याच गोष्टीचं वाईट वाटतंय. काय करावं तेच मला कळत नाही, पण मी मात्र शांत बसणार नाही. एकेकाला त्यांची योग्य ती लायकी मी दाखवेनच, त्याशिवाय मी अजिबात शांत बसूच शकत नाही. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर रिया तिच्या वडिलांना शिक्षा करू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.